Navi Mumbai international airport पासून फक्त दहा मिनिटावर या. नमस्कार, आज मी आले आहे पनवेलमधील बद्रीधाम या प्रोजेक्टमध्ये माझ्या स्वप्नातलं घर घ्यायला. इथे आहेत available one B H K with master bedroom आणि टू बी एच के, जे दोन्ही आहेत पूर्णपणे सेमी फर्निश्ड. अगदी शाळा, हॉस्पिटल, डीमार्ट, रेल्वे स्टेशन आणि नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट पासून जवळ आणि शंभर टक्के लोन सुविधा सुद्धा उपलब्ध. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या बरोबर आपल्या स्वप्नातलं घर बुक करा बद्रीधाम या प्रोजेक्टमध्ये, जे बांधतायत संदीप सावंत ग्रुप.